Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जयदीप आपटे याला आज 5 सप्टेंबरला न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. याविषयी बोलताना काही गंभीर दावे खासदार संजय राऊत यांनी केले आहेत, पाहूया.
मी वारंवार म्हणत होतो, जयदीप आपटेच्या मागे जी शक्ती आहे ती शक्ती मंत्रालयात आहे, ती शक्ती वर्षा बंगल्यावर आहे, ती शक्ती मालवणात आहे. त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप आपटे हे पोलिसांना चुकवू शकतात. पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं हे यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. जयदीप आपटे यांच्यापेक्षा ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना, ते बेकायदेशीर होते. ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे, त्यांच्यावरती कारवाई कधी होणार? आणि जयदीप आपटे यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी 8 दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलत आहेत. मी वारंवार ठाण्याचा उल्लेख करतो की जयदीप आपटे यांना 2 दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा, अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून हलत आहेत. त्या संदर्भात कायदेशीर जी मदत लागते ती सुद्धा ठाण्यातून मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.